आत्मदहन करू, इथपर्यंत लोकांचा जो आक्रोश होता, शेवटी त्या आक्रोशामुळं आणि लोकांच्या असणाऱ्या भावनांचा, कारण हे खऱ्या अर्थाने लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकभावना, रिपब्लिकन सेना असेल, वंचित बहुजन महासंघ असेल, त्याचबरोबर MIM असेल आणि अनेक छोट्या संघटना आहेत, आमच्या संयुक्त रिपब्लिकन पक्ष असेल, या सर्व पक्षांच्या वतीनं संयुक्तपणे हा इलेक्शन लढवण्याचं मी ठरवलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंबेडकरी समाजाचा या इथे कोणी उमेदवार नसल्यामुळं अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की आनंदरावजी, आम्ही कोणाला मतदान करायचं हा आमच्या समोर असणारा मोठा प्रश्न आहे. आणि मला वाटतं माझ्या उमेदवारीने हा प्रश्न सुटलेला आहे. आज आंबेडकरी समाजाला हक्काचा आणि खात्रीलायक, जो त्यांच्या कुठच्याही अडीअडचणीला तिथे खात्रीलायक उभा राहू शकेल असा त्यांची भावना आहे. आणि त्यामुळंच मी ही इलेक्शन लढवण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा आपल्या सर्वांना आज या इथून मी अनाऊन्स करतो की हे इलेक्शन आम्ही पूर्ण ताकदीने सर्वजण सर्व पक्षांना एकत्र घेऊन अत्यंत ताकदीने हे इलेक्शन लढवणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीनं आपण पाहिलं असेल, काही घराणेशाही असेल, काही जणांचे म्हणजे <coughs> की काही जणांची मक्तेदारी असेल, त्याला आव्हान करण्याचं आणि एक नवं अमरावतीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा विचार या अमरावतीमधून सुरुवात करण्याचं हा प्रयत्न आम्ही सर्व मिळून इथे करत आहोत असं मी आपल्याला इथं सांगू इच्छितो. तेव्हा आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारा, त्याला योग्य ते उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा दिला का?
तुम्हाला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलाय का?
तुम्ही 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी निवडणूक लढणार नाही, वंचितला उशीर केला पाठिंबा देण्या, पण आता तुम्ही मान्य आहे का तुम्हाला वंचितचा पाठिंबा?
हो, मला मान्य आहे, वंचितचा पाठिंबा हा आंबेडकरी विचारांचा पाठिंबा असं मी मानतो आणि त्यामुळं आंबेडकरी विचार जिथे एक होतो तो विचार जपणं, या देशाचं संविधान जपणं, या देशाची लोकशाही जपणं हे मी माझं प्रथम कर्तव्य समजतो या देशाचा नागरिक म्हणून. आणि त्यामुळं मी ही जी आजची निवडणूक आहे लोकसभेची ती लढवण्याचं ठरवलेलं आहे.
आज RPIचे जे राजेंद्र गोळे आहेत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्याचं कारण असं आहे, गेल्या वेळी प्रकाश आंबेडकरांना त्यांनी पाठिंबा मागितला होता आणि तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की घराणेशाहीला आम्हाला विरोध करायचा आहे म्हणून आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार नाही. त्यामुळे त्यांनी त्यांचा सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे त्याला लोकसभेच्या रिंगणात उतरवलेला आहे. आता तुम्ही घराणेशाहीतूनच पुढे तर अशा
असं घराणेशाही नाही हो. माझे जेवढी कामं असतील ना, एकाही नेत्याचं नाही असं मी चॅलेंज करतो. तुम्ही या आणि माझी कामं मी तुम्हाला बायोडेटा देतो आणि मग मला सांगा काय घराणेशाही करतोय. कारण तुम्ही कदाचित अमरावतीमध्ये आहात, तुम्हाला मी केलं काम, आज हिंदू मिलचं काम जे झालेलं आहे फक्त माझ्या आणि माझ्यामुळं 12.5 एकर जमीन बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला मिळाली, ज्याची किंमत आज 10,000 कोटीच्या वर आहे, जिच्यावरती तिथे 7 स्टार हॉटेल करायचं त्या काळच्या काँग्रेस सरकारचा प्रयत्न होता, ज्याला मी अपोज केला. त्या MOU झाला असताना सुद्धा सरकारच्या जबड्यामधून मी ती जागा या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला घेऊन दिली. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांची जे पीपल एज्युकेशन सोसायटी काढली होती, ती काही जण या सोसायटीमध्ये घुसून डबघाईला आणत होते. आज ती सोसायटी अत्यंत उत्तुंग अशा एका शिखरावर चाललेली आहे. आपण जर पेपर वाचत असाल तर आपल्याला कळलं असेल, या वर्षी मी 2 लॉ कॉलेजेस त्याच संस्थेच्या वतीने नवीन काढत आहे. अनेक काळ म्हणजे आता मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही, माझा बायोडेटा येईल तेव्हा तुम्हाला समजेल. कारण मी कोणाचं असं म्हणजे Balasaheb ambeskar माझे भाऊ आहेत म्हणून मी इलेक्शन लढत नाही, तर मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावरती हे इलेक्शन लढतो. अर्थात बाळासाहेब आंबेडकरांनी एक वेगळा विचार या महाराष्ट्राला दिलेला आहे की या महाराष्ट्रातला जो वंचित आहे, जो आजपर्यंत नाही रे गटाचा आहे, जे Balasaheb ambeskar म्हणाले have not, असं एक बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. म्हणजे सत्ता संपत्तीपासून वंचित असणारा या देशामधला जो माणूस आहे त्याला एकत्र करण्याचा बाळासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केला. आणि आज या इथे सुद्धा या वंचिताला न्याय देण्याचा प्रयत्न मी अमरावतीच्या मुद्दा या इथून इलेक्शन लढून करण्याचा प्रयत्न करणार आहे.
माझा पूर्ण प्रश्न तुम्ही ऐकलेला नाहीये.
बोला,
माझा प्रश्न असा होता की बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित RPIचे जे राजेंद्र गोळे आहेत त्यांना घराणेशाहीच्या नावावरती
त्यांचं कार्य तर मला सांगा, कार्य मला कार्य सांगा, मी ऐका, मला त्यांचं कार्य सांगा, मी काही अर्थ
तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर प्रश्न पूर्ण ऐकून घ्यायचा नसेल तर पत्रकार परिषद
नवनीत राणा हे मागील 5 वर्षापासून इथे खासदार आहे.
हो प्रश्न.
आपण तुम्ही काय विशेष?
त्यांचा प्रश्न आहे की तुमचं कार्य मुंबईत आहे, पण अमरावतीमध्ये लढण्याचं कारण काय नाही?
हो, मुंबई ऐका, मुंबई ऐका, मुंबईत आहे असं नाही, ऐका ऐका एक मिनिट, हा ऐका, आज ऐकून ऐकून एक मिनिट ऐकून घ्या, अरे एक मिनिट ऐका ना बाबा, एका वेळेला ऐका.
अमरावतीमध्ये तुमचं काय कार्य आहे? अमरावतीमध्ये मतदारसंघात आपलं काय काम आहे?
हा ऐका, लोकसभा आहे ही लोकप्रतिनिधी संसदेमध्ये, ज्याच्यामध्ये या देशाची पार्लमेंट अत्यंत पवित्र असं जे या देशाचं संसद आहे तिथे निवडून जाणारे मंडळी असतात आणि त्यांना कुठच्याही प्रांताचं आणि विभागाचं रिस्ट्रिक्शन नसतं. कार्य करणारा माणूस कुठूनही निवडून जाऊ शकतो आणि त्या त्या मतदारसंघामध्ये कार्य करू शकतो. ही अशी आपल्यापर्यंत आता मग तुम्ही असं म्हणाल की Rahul gandhi तिथे जाऊन केरळमध्ये काय करतोय, असं जर तुम्हाला मी विचारलं तर तुम्ही काय उत्तर देऊ शकाल? तर हे आपण जे विचारताय ते आपण योग्य पद्धतीने विचारा, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
नवनीत राणा मागील 5 वर्षामध्ये ते खासदार आहे, आता त्या भाजपच्या तिकिटावर उभा आहे. जात प्रमाणपत्र जे हायकोर्टानं रद्द केलं होतं ते सुप्रीम कोर्टाने वैध ठरवलं. तर तुम्ही काय भूमिका घेऊन जनतेमध्ये जाणार आहात?
बघा, ह्या देशामध्ये आज जी काय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आज ईडी CBI पासून कुठे कुठे तर न्यायपालिका सुद्धा आज त्याच्यामध्ये न्यायपालिका सुप्रीम कोर्टाच्या न्यायपालिकेमध्ये पण काही असे जजेस आहेत की त्यांना सत्ताधाऱ्यांची जजेस असं म्हटलं जातं. ही जी परिस्थिती आहे ही जर बदलायची असेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधली ही जी न्यायव्यवस्था आहे ती या सत्ताधाऱ्यांना कंट्रोल करायला ठेवलेली आहे आणि ती जर कंट्रोल करणार नसेल तर अत्यंत दुर्दैव आहे. आज आपण पाहतो की दिल्लीचे CM असणाऱ्या माणसाला तो CM असताना सुद्धा ईडी आज अटक करते, यासारखं दुर्भाग्य नाही. आणि आजच निकाल आलेला आहे की ते जेलमधून सुद्धा ते मुख्यमंत्रीपद तिथे निभावू शकतात अशा पद्धती जजमेंट आलेली आहे. तेव्हा हे जे काय चाललेलं आहे ईडी CBI आणि इतर अनेक ज्या काही एजन्सीज आहेत त्यांचा जो प्रचंड असा उपयोग होतोय आणि या देशामधल्या तमाम अपोजिशनला गारद करण्याचा प्रयत्न केला जातोय, ते खरं म्हणजे निंदनीय असं मी समजतो. आणि त्यामुळं आमची, माझी आणि सर्वांचीच भूमिका या देशामधल्या लोकांची होती की जे जे या देशामधली जी लोकशाही मानतात, जे जे या देशामधलं संविधान मानतात त्यांनी एकत्र व्हावं ही आमची भूमिका होती. दुर्दैवानं हे योग्य पद्धतीने झालं नाही आणि त्यामुळंच आज अशा पद्धतीनं इथं माझ्यासारख्याला इलेक्शन लढवावं लागतं.
तुम्ही कोणता मुद्दा घेऊन आता या निवडणुकीमध्ये उतरणार आहे जनतेसमोर?
पहिला या देशामधलं संविधान धोक्यात आहे, दुसरं लोकशाही धोक्यात आहे. आपण पाहिलं असेल की मागे आता म्हणजे एका क्षुल्लकच्या कारणावरून 150 सांसदांना एका दिवसामध्ये निलंबित करण्यात येतं, यासारखा लोकशाहीचा म्हणजे कारण हे लोकप्रतिनिधी होते, ते काही इरेगेरे नव्हते आणि त्यांना त्या पद्धतीने निलंबित करून आणि नंतर अनेक विधेयकाची पास झाली जी 1 जून पासून लागतील, ज्याच्यामध्ये या देशामधल्या सामान्य नागरिकांवर अनेक बंधन येणार आहेत. 1 जानेवारीनंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल की जी नवीन जी हे आलेले आहे संहिता ज्याला म्हटलं जातं, म्हणजे पूर्वीचं इंडियन पिनल कोड ऍक्ट ज्याला आता नवं नाव दिलेलं आहे की भारतीय दंड संहिता, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे कायदे करण्यात आलेले आहेत ते अत्यंत भयावह आहेत. उद्या या सरकार विरुद्ध जे येईल त्याच्या विरुद्ध बोललात तरी तो राष्ट्रद्रोह होणार आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचं त्याला माफी नाही. ज्या आपण पाहतो की 65 वर्षापर्यंत म्हणजे 14 वर्ष जन्मठेप, याच्या पुढे जन्मठेप झाली 24 वर्ष, त्यानंतर 65 वर्षानंतर आपण पाहिलं 2 दिवसापूर्वी अरुण गवळी बाहेर पडले कारण वयाच्या 65 वर्ष, परंतु आता हे 65 वर्ष जाऊन पुढच्या या भारतीय दंडसंहितेमध्ये सत्ताधाऱ्याने जर परवानगी दिली तर 65 वर्षानंतर बाहेर पडू शकतो. अशा पद्धतीची अनेक बंधनं आणि तुमच्या सर्वांच्या व्यक्ती स्वातंत्र्याला अनेक प्रकारचे निर्बंध येणार आहेत आणि त्यामुळं अशा वेळेला तिथे कोणीतरी बोलणारा माणूस पाहिजे, कोणीतरी चापलूसी करणार नको, ही आमची भूमिका आहे आणि त्यामुळे आज मी इथे इलेक्शन लढवत आहे.
सर, तुम्ही
बोला.
तुमचं कॅल्क्युलेशन काय आहे? कारण आजपर्यंत आपण पाहिलं की वंचित हा विभाजनाचा फॅक्टर ठरलेला आहे. गेल्या वर्षी गेल्या निवडणुकीमध्ये 60च्या आत गेले. यावर्षी तुमचं कॅल्क्युलेशन कसं जाणार आहे आणि गणित कसं आहे?
बघा, कॅल्क्युलेशन हे आज तुम्हाला सांगता मी सांगू शकत नाही की या इलेक्शनचा एकदा सुरुवात झाल्यानंतर हे कॅल्क्युलेशन तुम्ही मला सांगाल. ऐकून घ्या, ऐकून घ्या. एकदा इलेक्शनचा आता अजूनही हे वातावरण तापलेलं नाही, आताशी ही सुरुवात होते. एकदा इलेक्शनचं वारं अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढलं त्या ऐका ना, आज या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं असेल दलितांची आणि अल्पसंख्याकांची फार मोठी अशी संख्या आहे. जवळजवळ 8.5 ते 9 लाख लोकसंख्या यांची आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे आमचे बहुजन बांधव त्यांची जवळजवळ 4-5 लाख संख्या आहे. असे जवळजवळ 14 ते 15 लाख जनसंख्या आज रिपब्लिकन सेना, वंचित बहुजन आघाडी आणि इतर सर्व जे जे आम्हाला म्हणजे MIM आणि इतर सर्व जे पक्ष आहेत त्या सर्वांचा एक मोठा चंक आज या इथे एकत्र आलेला आहे आणि त्यामुळंच मी लढवायचे ठरवलं.
2 लाखांची
किती मिळेल तेव्हा आज Rahul gandhi सुद्धा सांगू शकत नाही की तिथे काय मिळेल, की ते अमेठीमधून तिथे जातात मिळणार. त्यामुळे हे आज मी सांगू शकत नाही, तुम्ही सांगू शकत नाही कोणाला काय मिळेल. कारण हे ऐका, या देशामधला खरा राजा हा मतदार आहे आणि तो ठरवेल ते खऱ्या अर्थाने लीड मिळेल.
कॅल्क्युलेशन
बरं बरं, एक मिनिट, एक मिनिट, या द्यावं, एक मिनिट, याला जरा चान्स द्यायला पाहिजे.
तर कोणते पाच स्थानिक मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक करणार आहात?
पहिल्यांदा मी या अत्यंत महत्वाचा जो या देशामधला खरा मूळ निवासी आहे, जो आमचा आदिवासी बांधव आहे, त्याच्यावरती ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार या इकडच्या पूर्ण मेळघाट असेल आणि धारणी असेल त्या सर्व भागामध्ये होतात. आपण पाहिलं असेल की एक आमची आदिवासी भगिनी तिचं उघड्यावरती प्रसूती झाली, ही किती शर्मेची गोष्ट आहे. एक महिला खासदार इथे असताना सुद्धा अशा पद्धतीची जर घटना घडत असेल तर ते अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे असं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळं त्यांना स्वच्छ पाणी आज तिकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा दुष्काळ पडलेला आहे. अजूनही त्यांच्या पाण्याची कसली सोय या प्रशासनाने केलेली नाही. त्याच पद्धतीने.